नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व सखींचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, कशा आहेत, बरे असाल अशी अपेक्षा करते. जेणेकरून खूप दिवस झालं मी असं फेस टू फेस व्हिडिओ जे आहे ती तुमच्यासोबत शेअर केलेला नव्हता, पण म्हटलं मी अगोदरही व्हिडिओ टाकत आहे बरं का, 4-5 दिवसाला किंवा 8 दिवसाला मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून माझ्या ज्या काही सखी आहेत, ताई आहेत आणि ज्या काही मैत्रिणी आहेत त्यांना ब्लाऊजबद्दलचे खूप सारे प्रश्न पडतात की ब्लाऊज कटिंग कसा करायचा आहे, ब्लाऊज स्टिचिंग कसा करायचा आहे, टक्स कसे घ्यायचे आहेत, कटोरी ब्लाऊजचे मापे कसे टाकायचे आहेत, कटोरी साईजनुसार किती घ्यायचे आहे, हे सर्व काही मी व्हिडिओ अपलोड केलेलेच आहेत. तरी पण तुमच्यासाठी मी जी काही आपले 2 वर्षापासून पेपर कटिंग अवेलेबल केलेले आहे त्याच्यावरून ज्या काही नवीन मैत्रिणी जॉईन झालेल्या आहेत, सखी जॉईन झालेल्या आहेत, त्यांच्यासाठी खूप दिवसातून मी हे व्हिडिओ टाकत आहे, जेणेकरून मी कस्टमरचे ब्लाऊजमध्ये काय चेंजेस करत असते, शोल्डरमध्ये तुम्हाला काय चेंजेस करायचं आहे, 2.25चं शोल्डर असेल किंवा 2.5चं शोल्डर असेल त्यावेळेस काय चेंज करायचं आहे, तर 38 साईजचं आज तुम्हाला कटिंग दाखवणार आहे, जेणेकरून 38, 34, 32 या साईज जी आहे ती तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ मी टाकणार आहे, जेणेकरून प्रत्येक साईजमध्ये तुम्हाला कस्टमरचे काय काय चेंजेस होतात हे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि आपली पेपर कटिंग परफेक्ट आहे, ऑल महाराष्ट्रात कुठेही तुम्ही ऑर्डर करू शकता, घरपोच तुम्हाला मिळत असते. तर दुसरा प्रश्न म्हणजे स्पीड पोस्टाने येतात का पोस्टाने, तर ते तुम्हाला व्हॉट्सअपला तर माहिती देतच असते, पण आपले स्पीड पोस्टाने अवेलेबल नाही आहे, कारण आपली कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे आपल्याकडे. तर आपले पोस्ट जे आहे तर त्या पोस्टाने आपले तुमच्यापर्यंत येत असतात. तर जेणेकरून ग्रामीण भागात असतील तर तुम्ही ते पोस्टातून तुमच्यापर्यंत येत असतात. स्पीड पोस्ट असेल किंवा कुरिअर असेल तर त्याच्यानं काय होतं की तुमचं जिथं जिल्हा आहे, जिथं कुरिअरचं ऑफिस असतं तिथपर्यंतच तो पार्सल जात असतो. त्यासाठी आपण कुरिअरने पाठवत नाही, कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही आपल्याकडे, कारण कुरिअर म्हटलं की कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल असते. विश्वास म्हणजे 2 वर्षापासून ज्या ज्या ताईंनी घेतलेले आहेत त्यांना माहिती आहे, ऑनलाईन पेमेंट केले तरी पण आपलं पार्सल परफेक्ट घरी आलेलं आहे. तर तुम्हालाही ऑर्डर करायची असेल तर नक्की खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी व्हॉट्सअप नंबर देत आहे, तिथे जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला तुमची एकच साईज ऑर्डर करायची असेल आणि फक्त आणि फक्त त्याची प्राईस तुम्हाला खूप म्हणजे खूप कमीमध्ये आहे, फक्त 150 रुपये ते तुम्हाला बसणार आहे. आणि कॉम्बो सेट घ्यायचा असेल तर त्याची प्राईस वेगळी आहे, फक्त एक साईजची तुम्हाला प्राईस सांगितलेली आहे. तर फास्टमध्ये पटापट तुम्ही ऑर्डर करू शकता, तुमच्या ऑर्डर तुमच्या घरपोच मिळणार आहेत. आणि कशा पद्धतीने कस्टमरचं ब्लाऊज असेल, तुमचं ब्लाऊज असेल, कसं कट करायचं आहे ते तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजणार आहे. शोल्डरमधले सर्व काही प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होणार आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात, तर आपण हे 38 साईजचं जे आहे ते आपण अगदी डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करायची आहे, शोल्डरमध्ये तुम्हाला मोठा पाहिजे असेल त्यावेळेस काय चेंजेस करायचे आहे, तर आपण साईजनुसार प्रत्येक साईजनुसार तुम्हाला मी कटिंग जे आहे ते पॅटर्न कसा वापरायचा आहे, कमी जास्त कसा करायचा आहे याचे तर मी व्हिडिओ टाकलेलेच आहेत. पण आपण आता काय करणार आहे तर साईजनुसार प्रत्येक साईजचा 28 साईज असेल, जसं कस्टमरचे ब्लाऊज येते ना त्या पद्धतीने तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअर करणार आहे, जेणेकरून प्रत्येक साईज तुम्हाला समजली पाहिजे त्यासाठी. आणि कस्टमरचे ब्लाऊज तुम्ही स्टिच करत असताल त्याच्यामध्ये काय चेंजेस करायचे आहेत, तर बऱ्याच मैत्रिणींना आणखीनही ते समजलेलं नाही आहे, त्यांच्यासाठी खास व्हिडिओ मी टाकत आहे. तर कंटिन्यू व्हिडिओ टाकणार आहे, त्यासाठी कंटिन्यू व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला व्यवस्थित असं समजणार आहे. तर पाहू शकतात आता इथं उंची आपण चेक केलेली आहे, उंची किती आहे याची, तर याची उंची आहे तयार 13. तर आपल्याला 13 न करता आपल्याला किती करायची आहे उंची, 14 करायची आहे. आता तयार उंची 14 करायची आहे, याच्यावरून कशी करायची आहे पॅटर्नवरून हे पाहायचं आहे. आता इथं मी पूर्ण हे 38 साईजचा पूर्ण सेट घेतलेला आहे. तर तुम्हाला जर माझे तयार पेपर कटिंग पाहिजे असतील, अगदी परफेक्ट आहे, आजपर्यंत ज्या ज्या ताईंनी घेतलेले आहेत त्यांचे कस्टमर इतके वाढलेले आहेत, खूप सारे वाढलेले आहेत, तसेच तुमचेही वाढवायचे असतील तर तुम्ही नक्की ऑर्डर करा आणि घरी बसून परफेक्ट दिवसभरात तुम्ही 2 ते 3-4 ब्लाऊज तर कंपल्सरी शिवू शकतात. आणि महिनाभरात तुम्ही तुमचं जी काही घरी बसून तुमची पगार जी आहे ती 10 ते 15 हजार तुम्ही घरी बसून पाडू शकता. तर या पद्धतीने आता इथे तुम्हाला सांगते, आता याच्यावर मी व्यवस्थित असं पूर्ण माहिती देत असते. आता इथं 13.5 प्लस 1 इंच 14.5ची मार्किंग केलेली असते, पूर्ण काही माहिती दिलेली आहे. तर इथं पहा आता 14.5 केलेलं आहे, 13.5 प्लस 1 इंच वाढवलेलं आहे, तर आपल्याला 14 इंच तयार करायचे आहे. तर आपल्याला किती घ्यायचं आहे मग अर्धा इंच वाढवायचं आहे. तर कुठल्या साईडने वाढवायचं आहे तर खालच्या साईडने. व्यवस्थित व्हिडिओ समजून घेत जा, व्हिडिओ जे आहे ती शेवटपर्यंत पाहत जा, तुम्हाला समजणार पूर्ण काही माहिती आहे ती व्यवस्थित अशी पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर समजणार आहे. तर पाहू शकतात इथे मी या पद्धतीने मार्किंग केलेले आहे. आता अर्धा इंच आपल्याला वाढवायचे आहे, तर अशा पद्धतीने आपण हा वर सरकवून घ्यायचा आहे. हा पॅटर्न आपण सरकवून घेतला, त्यानंतर आपल्याला हे पहा 15 इंच परफेक्ट असं झालेलं आहे. टेप लावून पाहायचा, कमी जास्त असेल ते व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात इथे मी ही व्यवस्थित असं आखून घेतलेलं आहे. आता आपल्याला शोल्डर चेक करायचं आहे. या ब्लाऊजचं शोल्डर किती आहे, 2.25 आहे. तर आपल्याला हे किती पाहिजे आहे, आपल्याला 3 पाहिजे आहे. तर परफेक्ट शिलाई ॲड केलेला आहे, 2.25 प्लस पावणे इंच मी ॲड केलेला आहे. तुम्हाला जर जास्त शोल्डर पाहिजे असेल, अडीचचं शोल्डर पाहिजे असेल तर त्यावेळेस काय करायचं आहे, आपल्याला अशी सरळ रेष मारून घ्यायची. इथं पहा इथं मी सरळ रेष मारून घेतलेला आहे. मग आपल्याला सव्वा 2चं नाही पाहिजे तर 2.5चं पाहिजे असेल त्यावेळेस तुम्हाला हे जे पूर्ण हा भाग आहे तो किती पाहिजे, 3.25चा पाहिजे. आपण इथून काय करणार, गळ्याच्या साईडनं इकडच्या साईडनं मार्किंग करून घ्यायची. हे पहा, अशा रीतीने तुम्ही इथं मार्किंग करायचे आहे. इथून आपण आलात, इथून आपण काय करणार आहेत, इथून आहे तसंच मार्किंग करून घेणार आहे. हे पहा, इथून मार्किंग केलं आणि इथून आपल्याला हे पहा इथून असा हा आपल्याला इथल्या साईडनं हे मार्किंग करायचं आहे. कुठून केलेलं आहे, जे की आपला हा भाग किती आहे, आपला 5.75चा शोल्डर असतं, तर 5.75 तर आपल्याला इथं 1 इंच म्हणजे निम्मा भाग करतात आपण प्रत्येक वेळेस शोल्डर मध्ये काय करतात, मोंड्याच्या तिथं शोल्डर पासून ते मोंड्यापर्यंत आपण हा भाग साईजनुसार टाकून घेत असतात, त्याचा निम्मा भाग करत असतात. हा गोल राऊंड जो आहे तो आपण इथे ऍड करत असतात. तर आपलं इथं परफेक्ट 3ला 1 रेषा कमी आहे, इथं मार्किंग आपली परफेक्ट इथून इथपर्यंत आपण वाढवून घेतलेला आहे. अगदी एवढीच टिप्स जे आहे ना तुम्हाला फक्त आणि फक्त ती व्यवस्थित समजून घ्यायची आहे, म्हणजे तुम्हाला तुमचा जे काही प्रश्न असेल तर ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तर आता हे झालेलं आहे आपलं पाठीचा भाग. आता गळा तुम्ही साईडला जरी काढून ठेवलं हा पॅटर्न तरी चालतंय. आता गळ्याची उंची आपल्याला जास्त घ्यायची आहे कारण आपण अर्धा इंच वाढवलेला आहे. तर हे तयार उंची किती आहे हे चेक करायचं आहे. पाठीमागलची जी पट्टी असते आपली ती किती आहे हे चेक करायचं आहे. तिथं मार्किंग करायचे आहे. इथं मार्किंग केली आणि तिथून आपल्याला शिलाईसाठी किती घ्यायचं आहे, 0.75. हे पहा, इथं आपण ही 0.75 वर मार्किंग केली म्हणजे आपल्याला हा गळा किती भेटलेला आहे, 10.5चा भेटलेला आहे. तर इथून आपलं ही गळा रुंदी किती आहे, 2.25ची आहे. हे पहा, 2.25ची आहे, कारण आपण वरच्या साईडनं परफेक्ट अशी तुम्ही डीप नेकमध्ये गळा असेल तर तुम्ही 2.25चा कंपल्सरी गळा जो आहे तो वापरायचा आहे. आता खालच्या साईडने पाहू शकता मी 2.75 वर मार्किंग केलेली आहे, ब्रॉडमध्ये पाहिजे आहे खालच्या साईडने. तर आपण वर किती घेतलेला आहे, 2.25 घेतलेला आहे. तुमचं शोल्डर उतरणार नाही, काही सुद्धा होणार नाही. पॅटर्नमध्ये मी त्याच पद्धतीने ऍड केलेलं आहे. इथला गळा जो आहे तो डीप नेकमध्ये गळ्याची कटिंग केलेली आहे, त्याच्यामुळे मी इथला गळ्याची कटिंगही व्यवस्थित अशी केलेली आहे. तर पाहू शकता इथं मी गोल आकार दिलेला आहे. आता हे साईडला ठेवलेलं आहे. आता घ्यायचं आहे आपल्याला साईड पीस. तर साईड पीसमध्येही आपल्याला त्याच प्रोसेसमध्ये घ्यायचं आहे. इथून आपण काय करणार आहे, हे पहा साईड पीसमध्ये पण आपण इथं मार्किंग केली की तुम्हाला शोल्डर किती पाहिजे तितकं तुम्ही निम्म्यातून करून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात इथून मी आहे असं आखून घेतलेलं आहे. खालच्या साईडनं आपल्याला अर्धा इंच ॲड करायचं आहे. पाहू शकतात या पद्धतीने ॲड केलं आणि इथून आपण हे पहा, ओके. अशा रीतीने आपण काय केलेलं आहे, 3.25 आपण शोल्डर आखून घेतलेला आहे आणि खाली आपण टेपच्या साहाय्याने अर्धा इंचावर मार्किंग करायची आणि तिथून आपण हे पॅटर्न खालच्या साईडने सरकवून घ्यायचा. म्हणजे आपण बॅक साईडची किती घेतलेली आहे, अर्धा इंच वाढवलेले आहे. तसंच आपल्याला इथलाही भाग जो आहे तो अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. हे साईडला ठेवलं. आता राहिलेला आहे आपली कटोरी. आता कटोरी ही आपल्याला त्याच पद्धतीने खालच्या साईडनेच वाढवायची आहे. अगोदर आपण आहे अशी वाढून घेणार आहे, पाहू शकतात आहे अशी उतरवून घ्यायची आहे. याच्यात काही चेंज करायचे आहेत आपल्याला. हा जो भाग आहे तो आपल्याला असा वरच्या साईडने अर्धा इंच सरकवून घ्यायचा आहे, कारण आपण बॅक साईड आणि फ्रंट साईडचा जो भाग आहे तो आपण अर्धा इंचाने वाढून घेतलेला आहे. त्यासाठी आपण हाही भाग जो आहे कटोरीचा तो वाढून घ्यायचा आहे. बाकीचा आपल्याला हे पहा या पद्धतीने आपण वाढून घेतलेली आहे कटोरी. आता क्रॉसपट्टी म्हणाल तर आपल्याला क्रॉसपट्टीमध्ये काही चेंजेस करायचे नाहीत. तर पाहू शकतात क्रॉसपट्टी आपल्याला आहे अशी आखून घ्यायची आहे. हे पहा याच्यात आपल्याला कमी जास्त करायचं नाहीये. हे साईडला ठेवलं. आता आहे आपली बाही. आता 4.5ची बाही करायची आहे आपल्या, सॉरी 4ची बाही तयार करायची आहे. कस्टमरचं ब्लाऊज असेल, 4.5ची असेल, 4ची असेल, तुमची जी काही आहे ती या पद्धतीने आपण चेक करून घ्यायची आहे. तर 4ची तयार आहे. आता पॅटर्नची किती आहे, 5 + 1 इंच ॲड केलेला आहे शिलाई मार्जिनसाठी, तर टोटल 6ची आहे. म्हणजे आपल्याला किती कमी करायचे आहे पाहू शकता, 4 + 1 इंच म्हणजे आपल्याला 1 इंच कमी करायचे आहे. तर आपण काय करणार आहे, आहे असं ठेवायचं आहे. हे पहा आहे असं ठेवलं. आता इथं आपल्याला जॉईंट द्यायचे आहेत बाहीला. तर जॉईंट मी खूप सोप्या पद्धतीत देत असते, कारण दोन्ही साईडने तुम्हाला जॉईंट द्यायचा नाहीये, आपल्याला एकच साईडने जॉईंट द्यायचा आहे, जेणेकरून आपली एक साईडने जरी तुम्ही हा किती ॲड आहे आपला हा, तर पाहू शकता इथं किती कमी पडत आहे, या साईडने 1.5 इंच, त्या साईडने पुढच्या साईडने 1.5 इंच, टोटल आपल्याला 1.5 आणि 1.5 3 इंचाचा आपल्याला जॉईंट द्यायचा आहे. तर आपण हा जो भाग असतो इथला सुट्टा कपडा जिथं आहे तर 3 इंच असेल 4 इंच असेल तर तो तुम्ही एकाच साईडने ॲड करायचा आहे आणि हा भाग आपण आहे तसा ठेवून त्याच्यावर बाही कटिंग करून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे, तुम्हाला दोन दोन साईडने जॉईंट द्यायची गरज लागणार नाही. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे उतरवून घ्यायचं आहे.
आर्महोलच्या साईडने उतरवून घेतलेला आहे, पुढच्या दंड फिटिंगच्या साईडने आपण उतरवून घेतलेला आहे. आता इथं काय चेंजेस करायचे आहेत आपल्याला, 1 इंच इथं करायचं आहे कमी, म्हणजे आपल्याला हे 5 इंचाचं परफेक्ट शिलाई मार्जिनसाठी पाहिजे आहे. असं पुढच्या साईडने हे पहा, इथं आपण हे ठेवून घेतलं आणि इथून आपण ही लाईन मारून घ्यायची आहे. ज्यावेळेस तुम्हाला बाही लांब करायची असेल त्यावेळेस तुम्ही ही मोंड्याच्या साईडने अगोदर उतरवून घ्यायचं आहे. तुम्हाला किती लांबीला बाही पाहिजे आहे ती पुढच्या साईडने टेपच्या साहाय्याने तुम्ही मार्किंग करायचे आहे आणि हा भाग जो आहे तो तिथे ठेवून तुम्ही लाईन मारून घ्यायची आहे. तर हे पहा, ह्या पद्धतीने आपण बाहीची मार्किंग करून घेतलेले आहे. तर आता हे पूर्ण पार्ट व्यवस्थित असे आपल्याला कटाई करून घ्यायचे आहे. एक लक्षात ठेवायचं आहे, व्यवस्थित जी काही सांगितलेली माहिती आहे ना, तर 38 साईजचा ब्लाऊज आहे आणि खूप कस्टमर तुम्हाला जर करायचे असतील तर ह्या टिप्स तुम्ही नक्की वापरा, काही सुद्धा प्रॉब्लेम येणार नाहीये तुम्हाला. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही नक्की मला व्हॉट्सअपला विचारू शकता. मी 100% गॅरंटी देते की तुम्हाला कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही. सर्व काही मी व्हिडिओच्या माध्यमातून सॉल्व, तुमचे जे काही प्रश्न आहेत ते सॉल्व्ह केलेले आहेत, ते पाहू शकतात. आता हे पूर्ण अस्तरवर आपण आखून घेतलेलं आहे, तर आता हे मी कट करून घेणार आहे. तर पूर्ण हे कट करून घ्यायचं आहे. साधा ब्लाऊज पीस असेल तुमचा त्यावरही तुम्ही याच पद्धतीने सर्व काही प्रोसेस करून घ्यायचे आहे. हे पहा, आता हे पूर्ण मी कट करून घेत आहे. तर पाहू शकतात किती अगदी 2 ते 3 मिनिटात मी ब्लाऊज कटिंग केलेला आहे. तुम्हाला व्यवस्थित समजून सांगण्यासाठी थोडाफार वेळ गेलेला आहे. आता इथं मी बाहीची कटिंग ठेवलेली आहे. तर मी बाहीची कटिंग कधी करणार आहे, ज्यावेळेस मी ही जॉईनिंग देणार आहे एक साईडनं त्यावेळेस मी याची कटिंग करून घेणार आहे. हे जे भाग आहे ना तर हे आपल्याला इथे जॉईंट करून घ्यायचं आहे एक साईडने. पाहू शकता तुम्ही जर एक साईडनं हा जॉईंट करून घेतला ना, तुमची बाही जी आहे ती अगदी परफेक्ट, कुठेच तुम्हाला दोन्ही साईडने जॉईनिंग द्यायची गरज लागणार नाही. त्यासाठी हे पहा, एक साईडने दिलं की तुमचा हा परफेक्ट अशी कटिंग होते. त्याच्यासाठी मी याला एक साईडने जॉईंट देऊन कटिंग करून घेणार आहे. तर आता हे पूर्ण पार्ट मी अस्तर जे आहे ती मेन ब्लाऊज पीस आहे त्याच्यावर ठेवून कटिंग करून घेणार आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, तुम्हाला समजलं पाहिजे, त्यासाठी मी व्हिडिओचे जी काही माहिती आहे ना ती थोडीशी समजून सांगत असते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर पाहू शकता आहे असं मी हे पार्ट इथे ठेवणार आहे. ओके, आणि तुम्ही एक एक दोन दोन जरी तुम्ही कटिंग केले ना तरी तुमचं काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तर पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा ब्लाऊज कटिंग केलेला आहे. आजचा आहे तो 38 ब्लाऊज. तुम्हाला व्यवस्थित असं सर्व काही माहिती दिलेली आहे. कस्टमरच्या ब्लाऊजवरून कमी जास्त कसं करायचं आहे हे सर्व काही माहिती दिलेली आहे. तर चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच नवीन. तोपर्यंत काळजी घ्या, बाय. तर पुढील व्हिडिओ ही मी 34, 32, 40 साईज, 42 साईज या पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला बाय.